नमस्ते सर्वांना, Food आणि mood with samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घरातील देवघर. चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रथम तुम्ही बघू शकता, छान अशी मी श्री स्वामी समर्थ नावाची रांगोळी काढलेली आहे आणि हे आहे माझं सुंदर असं देवघर. तर बघू शकतात, पूर्ण एक लाईन, एक कप्पाच पूर्ण हा देवघरासाठी मी बनविलेला आहे. अगदी छोटंसं असं देवघर आहे, पण एकदम सुंदर आणि प्रसन्न असं हे माझ्या घरातील देवघर आहे. तर प्रथम मी तुम्हाला माझं देवघर दाखवते. तर बघू शकतात, मध्यभागी आहे श्री गणेशाची छोटीशी अशी मूर्ती. हे बघू शकतात, त्याची डिझाईनसुद्धा तुम्ही बघा किती सुंदर आहे. आतमध्ये एक छोटीशी घंटी पण आहे. पाठीमागे सुंदर असा ओम काढलेला आहे आणि ह्या दोन्ही पण साईडला ओम नमः शिवाय असं ओम लिहिलेलं आहे आणि खाली शुभ आणि लाभ. तर सुंदर असं कमान असलेलं हे सुंदर आणि उघड खांबी असलेलं देवघर आहे. ह्या साईडला पण एक छोटीशी कमान आहे आणि समोर पण तुम्ही बघू शकतात आणि पलीकडल्या पण साईडला. हे मला अतिशय आवडलं होतं ज्यावेळेस मी देवघर बघितलं होतं, ज्याप्रमाणे देवाला पूर्ण असं राऊंड मारलेला आहे आणि त्याला डिझाईनमध्ये बनविलेलं आहे. आतमध्ये बल्बसाठी सुद्धा जागा आहे, होल आहे, जे आपण बल्ब वगैरे लावू शकतात. तर बघा, सुंदर असं देवघर आहे. दिसताना पण किती सुंदर असं दिसतं, एकदम छोटं आणि मस्त त्याला डिझाईन वगैरे बनवलेलं आहे. फक्त हे आम्हाला 1200 रुपयाला पडलेलं आहे. यामध्ये साईजनुसार सुद्धा होतं. तर ही आहे श्री स्वामी समर्थाची मूर्ती, जी मी अक्कलकोटहून आणलेली होती गेल्या वर्षी. तर बघू शकतात, सुंदर असं स्वामीची मूर्ती आहे. आणि जो हा ड्रेस आहे स्वामीचा, तो मी खोपोलीमध्येच घेतलेला आहे. त्याशी छोटे छोटे वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा, डिझाईनमध्ये सुद्धा सुंदर असे ड्रेस देवाचे मिळतात. ते माझ्या देवघरामध्ये आहे. ही आहे अन्नपूर्णा देवी, जी मी तांदळाच्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये ठेवलेली आहे. पाठीमागे आहे गणेशा आणि ही आहे जी खोपोलीमध्ये गोल्ड ज्वेलर्समध्ये स्कीम लागलेली होती. ही आहे झवेरी ज्वेलर्स, जेणेकरून त्यांच्या स्टेटसला त्यांच्या ज्वेलर्सचं नाव आपण जर ठेवलं तर त्यानुसार ते आपल्याला अशी छोटीशी चांदीची वस्तू देणार. तर ही सुद्धा आहे आभूषण ज्वेलर्स, यांच्याकडून राम, लक्ष्मण आणि सीता यांची छोटीशी आणि सुंदर अशी आम्हाला गिफ्ट मिळालेली होती. तर बघू शकतात, लग्नसराईमध्ये इकडं असं भरपूर प्रमाणात स्कीम चालतात. हे आहे छोटासा बाळकृष्ण आणि पाठीमागं आहे विठ्ठल रुक्मिणी यांची छोटीशी अशी मूर्ती, जी मी पळसदरी जिथं स्वामी समर्थाचा मठ आहे तिथून आणलेली होती. ती पण आम्हाला 100 रुपयाला मिळालेली होती. हे हार वगैरे सुद्धा आम्ही स्वामी समर्थ मठ पळसदरी इथूनच घेतलेला आहे. हे बघू शकतात, सुंदर असं सजावटीचे सामान हे एकदम स्वस्तामध्ये आपल्याला मिळून जातं. हे अन्नपूर्णा देवी, गणपती, इकडल्या साईड आहे बाळकृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणी. मी देवघरामध्ये जास्त देव नाही केले, जेणेकरून देवघर पण छोटं आणि देवांची संख्या पण कमीच अशी ठेवलेली आहे. इकडल्या साईडला ठेवलेला आहे जपमाळ, इकडं आहे घंटी आणि इकडं आहे पाणी जे आपण पेल्यामध्ये भरून ठेवतो. हा सुद्धा मी माझ्या गावाकडे ज्यावेळेस गेले होते तिथूनच घेतलेला होता. तर बघू शकता. आणि मी देवघर हे चौरंगावर ठेवलेलं होतं. पहिलं देवघर माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे आता देवघर झाल्यामुळे मी तो चौरंग कामाचा नव्हता, त्यामुळे त्यावर देवघर हे ठेवलेलं आहे. आणि हा जो स्वामी समर्थाचा साचा आहे हा आम्ही कोल्हापूरहून घेतलेला होता. पहिलं माझ्याकडे सिंपल असा होता, पण आता हा डिझाईनमध्ये सुंदर असं स्वामीची फोटोसहित मला कोल्हापूरला फक्त 50 रुपयाला मिळालेला होता. तर सुंदर असं माझं हे छोटंसं देवघर आहे, स्वामीची मूर्ती वगैरे. आणि हे आहे भंडारा जे बाळूमामाचा. तुम्ही माझा व्हिडिओ बघितला नसेल तर बाळूमामाविषयी स्पेशल लोणावळ्यातला हा व्हिडिओ आहे, जे धनगर वस्तीमध्ये बाळूमामाचं मंदिर आहे तिथून आम्ही घेतलेला होता. तर मी त्याला डब्बीमध्ये पॅक करून ठेवलेला आहे. आणि इकडल्या साईडला एक छोटीशी तुम्हाला कुंकाच्या डब्बीसारखी दिसत असेल, तर यामध्ये आम्ही ठेवलेला आहे कोल्हापूरच्या ज्योतिबाचा गुलाल. तर बघू शकतात, जेव्हा आपल्याला लावायचा तेव्हा आपण इथे लावू शकतो. हे बघा, कोल्हापूरच्या ज्योतिबाचा हा गुलाल ठेवलेला आहे. तिथे गुलालाचा खूप मान असतो आणि तो आम्ही येते वेळेस आणला होता. ज्यावेळेस समर्थचे जावळ होते त्यावेळेस आम्ही तिथून येताना हा गुलाल आणला होता. पहिली माझ्याकडे व्हाईट कलरची मूर्ती होती जी संगमची असते. यानंतर ही नवीन घेतली होती मी. ही मूर्तीसुद्धा मला 550 रुपयाला अक्कलकोटहून मिळालेली होती. वर पण माझे देव आहेत, बघू शकता देवघराच्या वर वरी मूर्ती वगैरे फोटो वगैरे ठेवलेले आहेत. हे बघा, हे सुंदर असं इथं आहे साईबाबाची फोटो, इथं आहे विष्णूची, इकडे आहे ज्योतिबाची, ही आहे लक्ष्मीची. पूजास लाईफस्टाईल आणि सुचित्रा यांचे व्हिडिओ मी नेहमी बघते आणि त्यांनी जे नियम सांगतात ते मी पालनसुद्धा करते. त्यानुसार कोणत्या तरी त्यांनी सांगितलं होतं की लक्ष्मीच्या पूजेसाठी, तर मी ही फोटो आणलेली होती आणि त्याला एका खपटावर चिटकवली, जेणेकरून ती खराब नाही होणार. ही बघू शकतात, त्याला खपटमध्ये व्यवस्थित असा मी ठेवून जेणेकरून ती आपल्या देवघरात पण ठेवता येईल. ही आहे सत्यनारायणची फोटो, जी इथे मी खोपोलीमधूनच घेतलेली होती. आणि ही आहे लक्ष्मीची, ही पण मी इथूनच घेतलेली होती. बघू शकतात, सुंदर अशी फ्रेम मला भेटलेली होती. आपण चॉईस करायची होती फोटो आणि त्यानुसार ते आपल्याला पॅक करून देणार होते. तर ही सुद्धा मला 50 रुपयाला मिळालेली होती इथं. तर सुंदर असा माझा देवघर तुम्ही बघा. जागा कमी असल्यामुळे फक्त एक छोटासा कोपरा मला देवासाठी मी इथं केलेला आहे. हे बघा, सुंदर असं पूर्ण देवाचं हा देवारा आहे. श्री स्वामी समर्थसुद्धा मी फोटो मूर्ती मध्यभागात ठेवलेली आहे मोठी असल्यामुळे. आणि सुंदर असं हे माझं छोटंसं आणि अतिशय सुखदाय असं माझं हे देवघर आहे. हे यामध्ये मी ठेवलेलं आहे फुलवाती, ज्या तुपामध्ये भिजवलेल्या आहेत. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा मी या वापरते. हे आहे छोटासा असा करंडा, जे आमच्याकडं मी गंगाखेड या तालुक्यातून घेतलेला होता. बघा, हा मला 50 रुपयाला मिळालेला होता. याच्यावर लिहिलेलं पण आहे जय माता दी. हे संक्रांतीच्या टाईमला खूप विकायला येतात वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि ही डिझाईन मला आवडल्यामुळे मी ही घेतलेली होती. मस्त असं सिंगल असं होतं. सुबक आणि अतिशय सुंदर असे हे देवघर आहे. जर तुम्हाला पण हे देवघर पाहिजे असेल, अशा पद्धतीचं जर आवडलं असेल तर तुम्ही खोपोलीला नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला जेवढी साईज पाहिजे, ह्याच्यापेक्षा छोटं, ह्याच्यापेक्षा मोठं किंवा मीडियम. आता मी जे देवघर घेतलेलं आहे मीडियम साईजचं आहे. तर ज्या साईज तुम्हाला पाहिजे त्या साईजनुसार तुम्हाला ते देवघर मिळून जातं. तर नक्की सांगा तुम्हाला माझं देवघर कसं वाटलं, देवाच्या मूर्ती फोटो कशा वाटल्या ह्या कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आजचा देवघराचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
या देवघराला पाठीमागून अडकवायला सुद्धा आहे. हे तुम्ही भिंतीला सुद्धा व्यवस्थित आणि छान प्रकारे अडकवू शकतात. पण आम्हाला खाली बसून व्यवस्थित पूजा करता यावी म्हणून आम्ही हे चौरंगावर मी व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. तुम्हाला अडकवायचे असेल तर तुम्ही भिंतीमध्ये अडकूसुद्धा शकता त्याला. अगदी छोटंसं साफसफाई करायला पण एकदम इझी असं पडलेलं हे सुंदर असं सुबक देवघर आहे. देवघरचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.